भारताचे उपक्रमशील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन करून परीक्षेला आत्मविश्वासानं सामोरे जाण्याचं आवाहन केलं. यावेळी स्वेरी अंतर्गत असलेल्या सर्व महाविद्यालयातील वर्गात लाईव्ह उपक्रमाची व्यवस्था करण्यात आली होती. याचा इंजिनिअरिंग आणि फार्मसीमधील पदविकेपासून ते पदव्युत्तर पदवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. केंद्रीय मंत्रालयाच्या मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन यांच्या आदेशानं All India Council for Technical Education यांच्या सूचनेनुसार स्वेरीचे संस्थापक आणि सचिव, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर बी. पी. रोंगे यांच्या मार्गदर्शनाखाली कॅम्पस इन्चार्ज डॉक्टर एम. एम. पवार यांच्या सहकार्यानं diploma engineering, degree engineering, diploma pharmacy, degree फार्मसीमधील विद्यार्थ्यांना परीक्षा पे चर्चा 2025 या लाईव्ह उपक्रमाचा आनंद घेता आलेला आहे. सध्या परीक्षेचे दिवस असल्यानं पंतप्रधान मोदी यांनी परीक्षेला कसं सामोरं जावं, आपला हेतू काय असावा, परीक्षा देताना आपली मानसिकता कशी असावी याबाबतचं मार्गदर्शन त्यांनी एक तास केलंय. या मार्गदर्शनाचा परीक्षा देणाऱ्या परीक्षार्थींना आणि विद्यार्थ्यांना बहुमोल फायदा होणार आहे. त्यांनी ओघवत्या शैलीत अभ्यासपूर्ण भाषण केलं. परीक्षार्थ्यांचं मनोबल यामुळे वाढलं असून आत्मविश्वासपूर्वक परीक्षा देण्यासाठी ते सज्ज झालेत. तासभर केलेल्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांनी गोंधळून न जाता भविष्याचा विचार करून शांतपणे वर्तमान काळात अभ्यास करण्याचं आवाहन केलं. पंतप्रधान मोदी यांच्या प्रवाही भाषणानंतर विद्यार्थी उत्साही असल्याचं जाणवलं. डिग्री फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर एम. जी. मणियार, डिप्लोमा इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर एन. डी. मिसाळ, प्राचार्य एस. व्ही. मांडवे आणि उपप्राचार्य डॉक्टर मीनाक्षी पवार यांच्या नेतृत्वाखाली इंजिनिअरिंग फार्मसी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाचं आयोजन महाविद्यालयात करण्यात आलं होतं. प्रत्येक वर्गात तसेच ट्रेनिंग अँड प्लेसमेंट हॉलमध्ये या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण पाहण्याची सोय करण्यात आली. या थेट प्रक्षेपणाचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विद्यार्थी अधिष्ठाता डॉक्टर एम. एस. मठपती यांच्यासह सर्व अधिष्ठाता, सर्व विभाग प्रमुख, सर्व वर्ग शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.